भाजपमध्ये असलेले माजी आमदार शिवशरण पाटील यांचे लहान बंधू प्रशांत पाटील बिराजदार यांनी आज उद्धव साहेबांवर विश्वास ठेवून भाजपच्या गलिच्छ राजकारणाला कंटाळून उद्धव साहेबांना साथ देण्यासाठी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती आज शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं त्यांचं स्वागत करण्यात येत आहे आणि याच्यावरून सिद्ध होत आहे की भाजप सोलापूर जिल्ह्यासह महाराष्ट्रातून तडीपार व्हायला सुरुवात झालेली आहे. भाजपचा उमेदवार पराजित होणार आहे. या ठिकाणी भाजपला कुठल्याही पद्धतीनं सोलापूर जिल्ह्यातली लोक स्थान देणार नाहीत हे आज सिद्ध होत आहे.
काय किती लोकांनी आज प्रवेश केलेला आहे एकूण आणि कशा पद्धतीने या पुढच्या कालावधीमध्ये राजकारण असणार आहे?
खरं तर शक शेकडो कार्यकर्त्यासह त्यांनी प्रवेश केलेला आहे, परंतु पुढच्या काळामध्ये हजारोच्या संख्येने मोठ्या ते ती स्वतः वैयक्तिक त्यांच्या ताकदीचा, त्यांच्या गटाचा या ठिकाणी उद्धव साहेबांच्या उपस्थितीत लवकरच मेळावा घेऊन त्यांची ताकद पक्षाला दाखवणार आहेत.
किती दिवसापासून तुमचं प्लॅनिंग चालू होतं त्यांना प्रवेश करायचं आणि त्यांनी तुमच्या समोर काय म्हणणं मांडलं होतं?
त्यांनी कुठलीही अपेक्षा ठेवलेली नाही, कुठलंही पद मागितलं नाही, कुठलीही त्यांनी उमेदवारीची अपेक्षा ठेवली नाही. निष्पाप त्यांनी उद्धव साहेब अडचणीत आहे आणि या काळामध्ये उद्धव साहेबांसोबत राहिलं पाहिजे आणि या भाजपनं पदाचा, खुर्चीचा, सत्तेचा गैरवापर करून महाराष्ट्र देशामध्ये ईडीचा, सीबीआयचा वापर करून लोकांना त्रास देण्याचं काम केलेलं आहे आणि या राजकारणाला एक कलंक लावण्याचं काम या भाजपने केलेलं, त्याला कंटाळून, भाजपच्या राजकारणाला कंटाळून त्यांनी भाजप सोडून आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात प्रवेश केलेला आहे.
आज मोठा धक्का जो आहे तो भाजपला बसलेला आहे. जे माजी आमदारांचे भाऊ आता पक्षात आलेले आहेत तुमच्या ठाकरे.
आज आज भाजपचे जे माजी आमदार आहेत शिवशरणा पाटील, त्यांचे लहान बंधू प्रशांतजी पाटील जे आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये त्यांचं अधिकृतपणे त्यांचं प्रवेश झालेला आहे. प्रथमतः मी त्यांचं स्वागत करतो शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांच्या परिवाराच्या वतीनं. येणाऱ्या काळामध्ये भरपूर जण संपर्कात आहेत आमचे भाजपचे अनेक पदाधिकारी कंटाळलेत स्थानिक राजकारणाला आणि आमदार सुभाष बापूंना देखील कंटाळलेत. त्यांनी काय विकास कामं केले नाहीत शहरामध्ये आणि त्यांचं नेतृत्व मान्य केलं करत नाही आहेत, म्हणून अनेक जण आमच्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये अनेक जण प्रवेश करणार आहेत येणाऱ्या काळामध्ये.
खरं तर माजी आमदार शिवशरण पाटील हे आता सध्या तरी भाजपमध्ये त्यांचे भाऊ आलेले आहेत. या पुढच्या कालावधीमध्ये त्यांचा देखील पक्षप्रवेश होऊ शकतो का? काय तुमचे प्रयत्न असतील?
जर माजी आमदार शिवसेना पाटील आमच्या पक्षात येणार असतील तर आम्ही नक्कीच त्यांचं स्वागत करू, त्यांचं मोठं स्वागत करू आणि त्यांचं मोठं प्रवेश देखील मुंबईमध्ये त्यांचं सेना भवनमध्ये करू येणाऱ्या काळामध्ये.
दक्षिण मतदारसंघ हा विधानसभा मतदारसंघ हा भाजपचा विधानसभा मतदारसंघ म्हणून ओळखला जातो, तर त्या मतदारसंघातले अजून कोण भाजपचे मोठे नेते आहेत का तुमच्या संपर्कात जे शिवसेनेमध्ये प्रवेश होणार?
आहेत, संपर्कात आहेत, नाव मी सध्या सांगू शकत नाही, कारण गुप्त विषय असतात काही लोक, त्याम्हणून येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आम्ही तुम्हाला कळवू जे जे प्रवेश करणार आहेत, असं मी आज देखील सांगतो. असं.
तुळजाभवानी कृपेने श्री माननीय उद्धवसाहेब उद्धवसाहेब साहेबांसाठी आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केले. कारण का भाजपचे करून करून कंटाळा आले आम्हाला. श्री उद्धव साहेबांना आम्ही पुढे आणण्यासाठी ह्या प्रयत्नासाठी आम्ही शिवसेनेमध्ये प्रवेश केले आहेत.
पण मग तुमचे भाऊ जे आहेत ते आता भाजपमध्ये आहेत, तर तुमच्याकडे आमदारकी होती भावाकडे, असं असताना तुम्ही पुन्हा भाजप सोडून आता ठाकरे गटामध्ये पुन्हा येत
नाही, पहिलं तसं नाही, पहिल्या शिवसेनेमध्ये आम्ही होतो ना, आधी आम्ही पहिल्या शिवसेनेमध्ये होतो, आम्ही शिवसेनेमध्ये आमदार होते, शिवसेनेमध्ये नगरसेवक होते, नंतर बीजेपीमध्ये गेलेत, मग आता शिवसेनेमध्ये प्रवेश करणार होतो.
मग तुमच्या बरोबर आता पुढच्या कालावधीमध्ये अण्णा पण येतील का बाहेर शिवसेनेमध्ये?
येतील ना अण्णा, आता हो करणार नाही.
तुम्ही मतदान करणार का एकंदरीत तुमचा प्रवास किती वर्षाचा होता भाजपमध्ये आणि तो त्या प्रवासामध्ये भाजपचा अनुभव काय होता?
आणि काय नक्की तुम्हाला कशा पद्धतीचे अनुभव तिथं आले भाजपमध्ये की जे तुम्ही पुन्हा माघारी परत येणार?
अनुभव भरपूर आले आम्हाला, कारण का देशमुख साहेब एकावर एक प्रेम म्हणून आम्हाला फसवलं त्यांनी सर्व. काय सध्या आम्ही त्यासाठी कंट्रोल बीजेपी बीजेपी सोडून शिवसेनेमध्ये प्रवेश केलो. आम्हाला पहिल्यापासून आम्ही करण्याचं बाळासाहेब ठाकरे आम्ही हे करत होतो, त्यासाठी मी शिवसेनेमध्ये प्रवेश केला.
काय फसवणूक केली देशमुखांनी, कुठल्या देशमुखांनी,
आता फसवणूक काय केली ते आपण कोणी फोडून सांगू शकत नाही. हां, प्रत्येक गोष्ट त्यांनी असं असते ते आम्ही कोणाला काय बोलू शकत नाही. असं आम्ही मनाने शिवसेनेमध्ये प्रवेश केलो.
किती लोकांनी आपल्या बरोबर प्रवेश केलेला आणि काय?
आता सध्या सध्या पण सत जवळ वीस पंचवीस लोक आम्ही प्रवेश केलो, पुढे येणार आहेत.
एकंदरीत किती वर्षाचा तुमचा भाजप प्रवास आज थांबलेला आहे?
जवळजवळ मी दहा वर्ष झाले बीजेपीमध्ये काम करत होतो आम्ही. नंतर बीजेपीमध्ये कंटाळून एका कारणीभूतासाठी आम्ही त्यांना हे केलं. जेव्हा ते आपलं काँग्रेसतर्फे हे उभं होते बाबा मिस्त्री, त्या टायमाला आम्ही त्यांना विरोध केलो बाबा देशमुखांना,
कळालं नाही. कुणाला विरोध केला तुम्ही?
देशमुख साहेब सुभाष देशमुख यांना विरोध केलो आम्ही. बाबा मिस्त्रींना त्यांना मतदान करा स्पष्ट सांगितलं आम्ही, काँग्रेसला मतदान करावं.
काँग्रेसला मतदान केलं. म्हणजे तुमची नाराजी भाजपच्या विरोधात आहे का सुभाष देशमुखांच्या विरोधात?
भाजप आणि ते सुभाष देशमुख एकच आहे ना, तिच्या पक्षाचं उमेदवार म्हणजे ते एकच झाले ना.
आता भविष्यात महाविकास आघाडीचं काम करणार.
हा, महाविकास आघाडी काम करतो.